नमस्कार. मी या पक्षाबद्दल थोडं बोलणार आहे. मला हा खूप छान पक्षी भेट मिळाला आहे आणि नानाभाऊंना गवा भेट मिळाला आहे आणि किंगफिशर पण एक भेट मिळाला आहे सोनटक्के सरांना. हा? <laughs> शक्तीचं प्रतीक आहे. पूर्ण वाढलेल्या गव्याचं वजन 1000 किलो असतं. वाघाला घाबरत नाही. हा. <laughs> आणि हा जो पक्षी आहे किंगफिशर किंवा खंड्या, तर तो दुर्मिळ होतोय खूप आणि त्याची संख्या वाचवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सबंध जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी वेटलँड्स, आत्ताच उल्लेख झाला, ज्या ज्या ठिकाणी वेटलँड्स कमी झाल्यात, पाणथळी कमी झाल्यात, तिथे तिथे या खंड्यावरती त्याचा परिणाम झाला आहे. पोल्युशन हे त्याचं फार महत्त्वाचं कारण आहे. मगाशी मी या मुलांच्या बरोबर बसलेलो होतो तेव्हा एक फिल्म दाखवली होती की प्लास्टिकचा कसा परिणाम होतो या सगळ्यावरती. तर नानाभाऊ, ही खूप गंभीर गोष्ट आहे. आणि प्राण्यांच्या आणि पक्ष्यांच्या पोटामध्ये प्लास्टिक सापडायला सुरुवात झालेली आहे आणि माणसाच्या मेंदूमध्ये नॅनोप्लास्टिक्सचे कण सापडलेले आहेत. किडनीजमध्ये, पँक्रियासमध्ये, आतड्यामध्ये पण नॅनोप्लास्टिकचे कण सापडलेले आहेत. तर मला आनंद अशा गोष्टीचा झाला की इथे एकही प्लास्टिकची बाटली ठेवलेली नाही आहे पाणी देण्यासाठी. त्यामुळे संयोजकांचं आपण अभिनंदन करूया टाळ्या वाजवून की काचेच्या बाटलीतून पाणी दिलं जात आहे. तर इथे जी चिमुरडी मुलं आहेत त्यापैकी <laughs> आम्ही आमच्या पातळीवरती थोडंफार काम करतोय. तर पुष्कळ चॅलेंजेस आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारची आव्हानं आहेत आणि ती आपण या निसर्ग शाळेच्या माध्यमातून समजावून पण घेणार आहोत आणि या मुलांच्या माध्यमातून त्यांच्यावरती संस्कार होणं मला खूप महत्त्वाचं वाटतं. मी एक छोटीशी गोष्ट सांगितली तर चालेल का? अगदी छोटीशी गोष्ट. एक प्रचंड मोठा समुद्रकिनारा असतो. पुष्कळ जणांनी या मुलांनी समुद्रकिनारा बघितलेला नसेल, कारण ते खूप लांब आहे आपल्यापासनं. त्या समुद्रकिनाऱ्यावरती भरतीच्या लाटांबरोबर काही जीव हे समुद्रकिनाऱ्यावरती येऊन पडत असतात आणि एक छोटा मुलगा असतो, ते जे जीव तडफडत असतात ते त्याला बघवत नाही, म्हणून तो हातामध्ये असे जीव घेतो आणि पाण्यामध्ये फेकतो. तर हे तो करत असताना लांबून एक माणूस त्याला बघतो आणि त्याला विचारतो, तू काय करतोयस? तर तो म्हणला की समुद्राच्या पाण्याबरोबर, भरतीच्या लाटेबरोबर जे जीव वाळूमध्ये पडतायत आणि तडफडतायत त्यांना मी वाचवतोय, त्यांना जीवदान देतोय.
तर ती व्यक्ती असं विचारते की इतका मोठा समुद्र किनारा आहे, तू काय एकटा करणार, काय वाचवणार असं. तर तो कृतीतून उत्तर देतो, बोलत नाही. तो म्हणतो की आता बघा काय घडणार आहे. म्हणून त्याने हातामध्ये एक जीव घेतला आणि समुद्राच्या पाण्यामध्ये फेकला आणि म्हणला, त्याला फरक पडणार आहे, त्या जीवाला फरक पडणार आहे. त्यामुळे इथे जी चिल्ली पिल्ली गँग आलेली आहे सगळी बच्चे कंपनी, <laughs> हीच खरी भावी निसर्ग निरीक्षक आहेत, निसर्ग संरक्षक आहेत. आणि इंग्लिशमध्ये असं म्हणतात की every child is a born environmentalist. हे जन्माला आलेलं प्रत्येक मूल हे निसर्गवादी असतं, निसर्ग सांभाळण्यासाठी ते प्रयत्न करत असतं. तर मी या पक्षाबद्दल सांगतो. याचं शिंगचोचा असं नाव आहे, धनेश. आणि हा आपल्या नागझिऱ्याच्या जंगलात नाही आहे, हा कोकणात आढळतो आणि पश्चिम घाटामध्ये आढळतो. आणि हा उत्तम बीज प्रसारक आहे. हा वेगवेगळ्या झाडांची फळं खातो आणि याच्या विष्ठेतून बिया खूप लांबपर्यंत पसरल्या जातात. किती लांब जातात तर हा जिथे राहतो त्याच्यापासून 45 ते 50 किलोमीटरच्या रेडियसमध्ये बियांचा प्रसार करतो. आणि त्या पक्ष्याच्या पचन मार्गातून खाली पडलेली बी उगवून त्याच्यानंतर तयार झालेलं रोप हे आपण रोपवाटिकेमध्ये तयार झालेल्या रोपापेक्षा जास्त सक्षम असतं, जास्त बलवान असतं, जास्त ताकदवान असतं, जास्त निरोगी असतं, जास्त निकोप असतं, जास्त सुदृढ असतं. आणि अशा पद्धतीने हा पक्षी आणि आपला महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी हरियाल किंवा हरोळी हे दोन्ही पक्षी खूप मोठ्या प्रमाणावरती बीजांचा प्रसार करतात आणि या बिया सगळीकडे विखुरल्या जातात.